म्हणाले की सरांनी आमची तयारी ॲक्च्युली खूप छान करून घेतली. म्हणजे विशिष्ट ठिकाणी थांबणं किंवा वि विशिष्ट अंतरावरती जाऊन रेस्ट करणं, त्याच्यानंतर पुढचा प्रवास करणं. मग ते पहिले टप्पे छोटे छोटे होते, नंतर मग मोठे होते. तर अशा पद्धतीनं सरांनी आम्हाला सगळ्या पूर्ण टीमलाच, म्हणजे आम्ही सतरा जण होतो एकूण, तर पूर्ण टीमलाच त्या आम्हाला तसं त्यांनी प्लॅनिंग करून घेऊन गेले होते. त्यामुळं खूप त्रास नाही झाला. फक्त आम्हाला दम लागत होता खूप, कारण जसं जसं वर जाऊ तसं आम्हाला दमायला व्हायचं. म्हणजे अगदी छोट्या छोट्या मुव्हमेंट्स असतात डेली लाईफमधल्या आपल्या, जसं की बटन लावणे, शूलेस बांधणे किंवा सॅक खालीवर करणे, म्हणजे हे सुद्धा तिथं आम्ही खूप दमायचो, किंवा बॉटल काढणे सॅकमधून, तर इथं आम्ही थोडं दमायचो. पण मग फायनलला गेल्यानंतर म्हणजे डान्स करताना आम्हाला ते आमच्या मनात आणि बुद्धीत सगळीकडे डान्सच होता, त्यामुळे तिथं आम्हाला काही डान्स केल्यावर त्रास नाही झाला. पण डे टू डे लाईफमध्ये आम्हाला थोडं दमायला व्हायचं खूप.